चालू सीझनला या दोघांच्या मार्गदर्शनाखाली अनेक मैदानं पार पडले. ते युवा कुस्ती संघटक राहुल निवडुंगे आणि शिव हनुमान तालीमचे वस्ताद अजय शिर्के. मूर्ती लहान पण कीर्ती महान. अमर आणि सूरज मान मंगळातली ताकद आजमावली. अंदाज घेण्याचं काम संपलं, आता पुढची कारवाई पाहिजे.
वाजात गाजात रंग हलगे
आणि
आणि चालतो फ्रेम चालतो फ्रेम चालतो.
जबरदस्त चालतो चालतो.
टाळी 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 पाहिजे.
काय कुस्ती, कुस्ती आणि कुस्ती.
टाळी वाजवा.
याला म्हणायचं कुस्ती आणि याला म्हणायचं
काय
अहो, पडला का पाडला यापेक्षा
करंट आणि याला म्हणायचं दिल आणि धाडस.
नाव त्याचा अमर पाटील.
लढला कसा याला महत्वाचा.
तिथंच आकडे समोरून आकडे बसतो तो.
जबरदस्त आतली आकडी, जबरदस्त आकडी.
बापरे,
चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला अमर पाटील.
अमर पाटील हात वरती कर.
प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाला अमर पाटील बिळाशी.
संभ्रम कुस्तीमध्ये अमर पाटील विजय.
जबरदस्त कुस्ती केली आणि अमर पाटील बिळाशी चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला.
तिथं मारुती पन्नासचा चिरंजीव गंगावेश तालमीला सराव करतो.
सिद्धेश्वर यात्रा सांगड या कुस्ती मैदानातील नंबर दोन कुस्ती सिद्धेश्वराच्या नावानं चांगलं.
सुलतानाचा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.